पुण्यातील तिन्हेवाडी तालुका खेड येथे शेतात भुईमुग काढायला तीन महिला गेल्या होत्या. भुईमुग काढूनही झाला होता. दोन महिला घराकडे जाण्यासाठी निघाल्या आणि ह्याच दरम्यान मागे चाळीस वर्षीय महिलेसोबत पुढं काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मंगल रंगनाथ आरुडे वय वर्ष चाळीस असे महिलेचे नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की तिन्हेवाडी कोयनकर वाडी गावांच्या हद्दीवर असलेल्या शेंडेवस्ती येथील शेतात मंगळवारी दिनांक चार रोजी ही घटना घडली. दुपारी मंगल आरुडे व त्यांच्या दोन जाऊबाई शेतात भुईमुग काढायला आल्या होत्या. भुईमुग काढून झाल्यानंतर त्या घरी जायला निघाल्या. दोघी जण काही अंतरावर पुढे गेल्या. भुईमुग पाल्यावर झाकण टाकून येते म्हणत मंगल ह्या पाला झाकून त्यांच्याकडे निघाल्या असता त्याचवेळी अचानक त्यांच्या अंगावर वीज कोसळली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलीस संदीपान लोहकरे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तिनेवाडीच्या सरपंच प्रतीक्षा पाचारणे व आदींनी मृतदेह शेतातून बाहेर काढायला मदत केली. मंगल आरुडे यांच्या दुर्दैवी मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.